नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना उन्हाळी पीक लागवडीसाठी शासनाकडून डी बी टी फार्मर या वेबसाईटवर मोफत भुईमूग आणि तीळ या पिकाच्या बियाण्याचे मोफत वाटप होणार आहे. यासाठी या वेबसाईटवर नोंदणी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम डी बी टी फार्मर या वेबसाईटला गुगलवरून सर्च करा. त्यानंतर अर्ज करावर क्लिक करा. त्यानंतर थोडं खाली जायचं आहे. अर्ज सादर कराच्या खाली कृषी यांत्रिकीकरणच्या खाली जायचं आहे. सिंचन सुविधाच्याही खाली जायचं आहे. बियाणे, औषधे व खते या याच्यावर बाबी निवडावर क्लिक करायचं आहे. बियाणे, औषधे व खते याचे बाबी निवडायच्या आहेत. या योजनेत तुम्हाला दोन हेक्टरपर्यंत लाभ घेता येणार आहे, म्हणजे पाच एकरपर्यंत तुम्हाला लाभ घेता येणार आहे या बियाण्याचा, मोफत बियाण्याचा. तुमचं गाव ॲटोमॅटिक येणार आहे, सर्वे नंबर ॲटोमॅटिक येणार आहेत. यात बाबी निवडावर क्लिक करायचं आहे, बियाण्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पीक निवडावर क्लिक करायचं आहे, तीळ किंवा भुईमूग निवडायचं आहे. यानंतर अनुदान हवे असलेली बाबवर क्लिक करायचं आहे, प्रमाणित बियाण्याच्या वितरणवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं क्षेत्र भरायचं आहे, किती आहे, किती गुंठे क्षेत्र आहे ते टाकायचे त्यात, आणि जतन करावर क्लिक करायचं आहे. पुन्हा होम पेजवर डायरेक्ट येणार आहोत आपण. घटक यशस्वीपणे समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, तर तीळ किंवा ते निवडायचं असलं तर डबल ही प्रोसेस करायची, नाहीतर पुढे नाही केल्यानंतर पुन्हा होम पेजवर जाणार आहे डायरेक्ट आपण. यात थोडं वर जाऊन अर्ज सादर करा यावर क्लिक करायचे. निळ्या पट्टीत दिसतंय अर्ज सादर करा, त्यात क्लिक करायचंय त्याला. यात पहावर क्लिक करायचंय, पहावर क्लिक करा. आपण पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा, यावर ओके करायचंय. निवड क्रमांक निवडावा लागतील तुम्हाला. याआधी जर काही अर्ज केलेले असले तर एक दोन तीन चार तुम्ही जेवढे अर्ज केले त्यापैकी निवड करायची आहे. प्राधान्य क्रमांक म्हणायचं त्याला. यानंतर अटी शर्ती निवडण्यासाठी आपल्याला या योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या अटी शर्ती मार्ग मार्गदर्शक सूचना लागू राहतील यावर क्लिक करून अर्ज सादर करायचा आहे. अशा रीतीने आपला अर्ज पूर्ण झालेला आहे. आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केलेला आहे, यावर ओके करून आपला अर्ज पूर्ण झाल्याची खात्री करायची आहे. धन्यवाद.